सावंतवाडी शहराच्या विविध समस्यांबाबत आज माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर ॲक्शन मोडवर दिसले. सावंतवाडी शहरातील सार्वजनिक आरोग्य आणि रस्त्यांची बिकट अवस्था आहे. यामुळे त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांसमवेत आणि पदाधिकाऱ्यांसमवेत थेट नगर परिषदेत धडक दिली. मुख्याधिकारी सागर साळुंके यांना थेट पंचनामा करण्यासाठी ते रस्त्यावर उतरले आणि सावंतवाडीचे मुख्य बाजारपेठ ते गांधी चौकापर्यंत SPOT पंचनामा केला. त्याचा हा स्पेशल ग्राउंड रिपोर्ट.